Good evening everyone. एका शहरात काय झालं होतं? काहीतरी इंटरेस्टिंग ऐकायचंय ना? मग आज एक छान असं काहीतरी असं ऐकणार आहात तुम्ही की डोळे खाडकन उघडतील सगळं ऐकल्यानंतर शेवटी. एक शहर होतं, सुंदर शहर. त्याच्यामध्ये त्याच्याजवळ एक टेकडी होती आणि टेकडीवर एक पुरातन काळातलं घर होतं. सस्पेन्स. गावातली एक स्त्री अशी होती की ती सगळ्या तिच्या दैनंदिन गोष्टींना खूप खूप कंटाळली होती आणि खूप अस्वस्थ झाली होती. आणि ह्या ज्या टेकडी होती, ह्या टेकडीवरचं जे घर होतं त्याचा महिमा असा होता की लोक म्हणायची त्या घरात जो कोण जातो तो पूर्णपणे बदलून जातो. तो इतका बदलून जातो की तो त्याचं आयुष्यच पूर्णपणे चेंज होऊन जातो, तो पूर्वीचा राहत नाही. म्हणून ह्या स्त्रीने तो प्रयोग करायचा ठरवलं. ती गेली. ती गेल्यानंतर ती खूप अस्वस्थ होती, बेचैन होती, दिशाहीन होती. आयुष्याची दिशाच कळत नव्हती. मी का करते, कशासाठी करते, काय चाललंय रोज आयुष्यात. आणि सगळ्या गोष्टींना प्रचंड थकली होती. रोज तेच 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 आयुष्य आणि मिनिंगलेस आयुष्य, थँकलेस जॉब. आणि ह्या सगळ्या फ्रस्ट्रेशनमधून तिने ठरवलं, ते सगळं भीतीदायक वाटत होतं, पण तिने ठरवलं की आपल्याला आज त्या घरामध्ये जायचंय. काहीही झालं तरी मी त्या टेकडीवरच्या घरामध्ये जाणार. त्या घरात गेल्यानंतर त्या घराला तीन दारं होती. त्यातलं पहिलं दार जे होतं ते ह- तिने हळूच धक्का मारून उघडलं. ते दार कशाचं होतं माहितीये? ते दार होतं सगळं इतकं विचित्र आवाजाचं दार होतं की ती खूप थकायला झाली. काय होतं बरं त्या दारामध्ये? की लोक काहीतरी म्हणतायत, कुजपुजतायत, तुला काय कळत नाही, तुला काय हे जमतच नाही, तू काय बेअक्कलच आहे. जे की नॉर्मली आपण बऱ्याचशा घरामधून स्त्रियांना असलं काहीतरी बोललं जातं, तुला काय अक्कल आहे. आणि ते सवयीचं झालेलं असतं बायकांना बऱ्यापैकी. आणि हा खूप मोठा क्राऊड आणि त्याची कुजबूज ऐकायला येत होती. लोक, नातेवाईक, सोसायटी आणि सगळे माणसं एकमेकांवर बोट दाखवत होती आणि सगळे एकमेकांना दोष देत होती. आणि तिला ती सगळी बोटं स्वतःकडे जाणवायला लागली की तू हे करू नकोस, हे तुला शोभत नाही, हे योग्य नाही, हे सोसायटीच्या दृष्टीने चुकीचं आहे, तुला हे जमणार नाही, अगं लोक हसतील.
तुझ्यामुळे आमचं नाक कापलं जाईल. तू आमचा इज्जतीचा प्रश्न आहे. तुझं अस्तित्व म्हणजे आमचं इज्जतीचा प्रश्न आहे. तू असं कसं काय करू शकतेस? हे सगळं ऐकल्यानंतर तिला मानसिकरित्या एवढा थकवा आला की तिने ते दार हळूच बंद करून घेतलं. नाही रे बाबा, हे झेपत नाही आता मला ऐकणं. तिचं डोकं अक्षरशः जड झालं. नंतर दुसरं दार होतं. तिने ते दार हळूच उघडलं. त्या दाराचं नाव होतं भीती. त्याच्या मागे अंधार होता. हळूच कुजबूज ऐकू येत होती. धुकं होतं, सगळं अस्पष्ट होतं आणि लहान लहान छोटे छोटे आवाज, कुजबूज सतत होती. काही झालं तर? मी फेल झाले तर? मला यश नाही मिळालं तर? माझी लोकं मला सोडून गेली तर? मी एकटी पडले तर? आणि मला जगाने नाही स्वीकारलं तर काय करू मी? हे सगळं ऐकून ती परत मागे आली आणि तिने तोही दरवाजा बंद केला आणि ती प्रचंड थकली. आता तिने तिसरं दार उघडलं. त्या दाराचं नाव होतं क्षमता, कॅपॅसिटी. सुप्त तुमच्या ज्या काही क्षमता आहेत ज्या तुम्हालाच माहीत नाही, तुमच्यातली जी शक्ती आहे ती, माझी खरी क्षमता. ते दार तिने उघडलं. सुरुवातीला तर तिला काहीच दिसलं नाही. नो क्राऊड, कसला आवाज नाही ना अंधार, सगळीकडे छान उजेड, प्रसन्न वातावरण, खूप मोठं रिकामं मैदान. तिने मनात विचार केला, इथं तर काहीच नाही. तेवढ्यात दुरून एक गुरु दिसले तिला. ते जवळ आल्यानंतर तिने विचारलं, बाबा, हे तर काहीच नाही इथं आणि तुम्ही कोण? ते म्हणाले, ते सोड, पहिलं लक्षात घे, हे मैदान तुझं आहे आता. इथं तू काहीही उभारू शकतेस, तू काहीही करू शकतेस, हे तुझं मैदान आहे. पण फक्त एकच अडचण आहे. ती जरा घाबरली. म्हणली, काय बरं अडचण? <laughs> ते गुरु हसले आणि म्हणाले, इथं सगळी तुझीच जबाबदारी आहे, दुसऱ्याची नाही. त्यामुळे बहाणे करायचे नाहीत, दुसऱ्यांना दोष द्यायचा नाहीच. फक्त तू आणि तुझी निवड.
एवढंच सगळं. तू लोकांचा विचार करायचा नाही, कोणाचाही विचार करायचा नाही. लोग क्या कहेंगे, सबसे बडा रोग, क्या कहेंगे लोग. ना कसला सोसायटीचा दबाव, ना चिंता, ना भीती, ना काही नाही. इथे फक्त तुझं साम्राज्य आहे. त्या स्त्रीने मोठा श्वास घेतला, शांत झाली. सवय नव्हती ह्या सगळ्या गोष्टींची, एवढ्या मोकळेपणाची. ती मागे वळली. तिने त्या तीनही दारांकडे पाहिलं आणि शेवटी तिला कळलं की आपल्या आयुष्याचं सगळ्यात सुंदर जे दरवाजा आहे आणि ही सुंदर जी आहे ही आहे माझी जबाबदारी. आणि हीच जबाबदारी हेच माझं आयुष्य आहे आणि हीच जबाबदारी माझी मी स्वीकारायला हवी. ती थोडंसं पुढं पाऊल टाकते, बावरते, घाबरते आणि तिसऱ्या दारामध्ये हळूच शिरते. आणि त्या दिवसापासून तिचं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. थोडक्यात काय, तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात ही तीन दारं रोज उभी असतात. तुम्ही कोणत्या दारात जाता त्यावर तुमचं संपूर्ण भविष्य ठरतं. तुम्ही लोक काय म्हणतात ह्याचा विचार करताय की स्वतःच्या भीतीला महत्त्व देताय का स्वतःच्या सगळ्या क्षमता आजमावून बघताय? तर ही होती आजची तीन रहस्यमयी दारं, गूढ तीन दारं. विचार केला तर खूप मोठा विचार ह्याच्यामध्ये दडलेला आहे आणि नाही विचार केला तर एक छोटीशी गोष्ट आहे असं समजून विसरून जा. आणि असंच काहीतरी छान ऐकायला आवडत असेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching me. माझं नाव आहे यशस्वी पुष्पा आणि असेच छान छान व्हिडिओ ऐकण्यासाठी thank you.